Name is
थांब. नमस्कार, मी कविता. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. माझा मुलगा Chiraag तुमच्याशी काही बोलू इच्छित आहे. सांग, my name is.
My name is
सरळ व्यवस्थित उभा राहा.
My name is Chakra Monasione.
हां. हं.
I am learning in nineteen years.
हं. हं.
My teacher name is Sapna Teacher.
हं. हं.
My good name is my good name is Leonie City Convent One
हं. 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 दादू, आज आपण एक कथा सांगणार आहोत, अफजलखानाचा वध. तुला येते ना गोष्ट? सांग मग मला. एक काय होते?
Shivaji Maharaj.
एक काय होते? एक काय होता?
Abdul Khan.
Shivaji महाराजांना नाश्त्याला कोणी बोलावलं होतं?
Abdul Khan.
अफजल खाननी. मग अफजल शिवाजी महाराज कसे शिवाजी महाराज कसे गेले?
Abdul एकटे.
शिवाजी महाराजांनी हातात काय घातलं?
वाघ नको.
अंगात काय घातला?
चिंचोल.
त्यावर काय घातला?
वाघ देश.
ड्रेस. आणि मग मावळ्यांना कुठे ठेवलं?
चिंकवर काय घातला?
चिलखतवर काय घातलं?
देश.
ड्रेस. मग मावळ्यांना कुठे ठेवलं?
डोंगराच्या पायथ्याशी.
डोंगराच्या पायथ्याशी. मग अफजल खानाने शिवाजी महाराजांना काय दिलं?
आणि
आलिंगन. मग तेवढ्यात त्यांनी काय काढला?
चाकू.
चाकू. मग शिवाजी महाराजांनी काय काढलं?
वाघ नको पोटात टाकणे हाताने बांध कांदे.
कोणाचे?
अर्जुन खानचे.
अफजल खानचे. आणि अफजल खानला काय दिला?
हम्म. धक्का.
अफजल खान कसा पडला?
बुद्ध.
आणि मग अफजल खानाचा काय झाला?
वट.
वध. मग जिंकलं कोण?
त्याच्या जिंकले.
शिवाजी महाराजांनी कशाची स्थापना केली?
शिवाजीची.
मग काय म्हणायचं?
जय भवानी, जय शिवाजी, जय किसान.
Very good. कशी वाटली आमची आजची गोष्ट? नक्की कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला शेअर केलं नसेल तर शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.